सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 3 ते 4 दिवसांपासून शहरात कमाल तापमानाचा पारा 39 अंशांवर स्थिरावलेला असून किमान तापमानही 22 ते 23 अंशांपर्यंत आहे. त्यामुळे नाशिककरांना उन्हाच्या झळया असह्य झालेल्या आहेत. रविवारी जिल्ह्याच्या घाट क्षेत्रात मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या इगतपुरी विभागीय कृषी संशोधन केंद्रातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. उन्हाची तीव्रता एप्रिलच्या प्रारंभीपासून वाढली आहे. त्यामुळे शहराचं किमान तापमान 20 अंश तर कमाल तापमान 41 अंशांवर पोहोचलेलं होतं. बुधवारी किमान तापमान 22.1 तर कमाल तापमान 38.9 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. तापमान 40 जवळ पोहोचल्यानं प्रचंड उकाडा जाणवत आहे. परिणामी एरवी नागरिकांच्या गर्दीनं गजबजलेल्या बाजारपेठा आणि रस्त्यावर दुपारी शुकशुकाट दिसून येतो आहे. शहरातील भद्रकाली, रविवार कारंजा, main road, Shalimar, MG road या रोजच्या वर्दळीच्या बाजारपेठा, चौक, रस्ते, बस थांबे रिकामे दिसत आहेत. सायंकाळी 5 वाजेनंतर उन्हाचा चटका कमी झाल्यावर महिलांची बाजारपेठांमध्ये गर्दी दिसू लागते. मे महिन्यात तापमानात वाढ होण्याची शक्यता लक्षात घेता हा महिना अत्यंत उष्ण राहू शकतो. या काळात नागरिकांनी अधिक खबरदारी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागातर्फे करण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.